हे निवडून आल्याच्या नंतर त्यांनी तीन कॅबिनेट मंत्री भारतात पाठवले आणि याला कॅबिनेट मिशन असे म्हणतात. बावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या ड्राफ्टिंग समितीचे अध्यक्ष झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं संविधान लिहून पूर्ण झालं. हे त्यावेळेस पण लागू करता आलं असतं, नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये पण लागू करण्यात आलं असतं, पण हे तसं न करता सव्वीस जानेवारीला लागू केलं. मग सव्वीस जानेवारीच का? हसरत मोहानी यांनी पहिल्यांदा पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. एवढंच नाही तर स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर देखील हे स्वाधीनता दिवस साजरा करण्यात आला. यामुळं सव्वीस जानेवारी स्पेसिफिक तारीख निवडण्यात आली, यामुळंच दोन महिने लेट करण्यात आलं. सगळ्यात आधी तर या गोष्टी क्लिअर करा. मला माहिती आहे या बेसिक गोष्टी आहेत, पण या गोष्टी फार गरजेच्या आहे, कारण प्रत्येक गोष्टी एकमेकाला लिंक आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं भारताचं संविधान पूर्ण झालं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ते लागू करण्यात आलं. म्हणजेच आपण prajasattak din म्हणून साजरी करतो. आणि आपला भारत देश तर एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, पण ही संविधान लिहिण्याची प्रक्रिया फार आधीपासूनच चालू झाली होती. आणि त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की त्यावेळेस वर्ल्ड वॉर टू चालू होतं आणि जर्मनी आणि इंग्लंडमध्ये फार घमासान युद्ध चालू होतं. जर्मनीने इंग्लंडचे हाल बेहाल करून ठेवलेले आणि तिथली जनता देखील फार त्रस्त होती. आणि त्यावेळेस युके मध्ये सत्ता होती विन्स्टन चर्चिलची, जे की कन्झर्वेटिव्ह पार्टीमधून निवडून आलते आणि त्यावेळेस युकेचे पंतप्रधान होते. आणि यांच्या अपोजिटला एक पार्टी होती लेबर पार्टी, जी की भारताला स्वातंत्र्य देण्याच्या फेवरमध्ये होती. आणि त्यावेळेस भारतीयांनी देखील या पार्टीला फार समर्थन केलं. आणि एकोणीसशे पंचेचाळीसला ही लेबर पार्टी सत्तेत आली आणि युकेचे प्राईम मिनिस्टर झाले क्लिमेंट एटली. आणि हे निवडून आल्याच्या नंतर त्यांनी तीन कॅबिनेट मंत्री भारतात पाठवले आणि याला कॅबिनेट मिशन असे म्हणतात. आणि यांनी भारताला फार गोष्टी करायला सांगितल्या आणि त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे होतं संविधान. मग आता संविधान लिहायला तर सांगितलं, पण संविधान लिहिणार कोण? मग यासाठी एक इनडायरेक्ट इलेक्शन झालं आणि एक संविधान सभेची स्थापना केली. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला या विधानसभेची पहिली बैठक नवी दिल्ली येथे करण्यात आली आणि ज्याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यावेळेस संविधान सभेने संविधान निर्मितीसाठी एकूण बावीस समित्या तयार करण्यात आल्या, ज्यापैकी आठ समित्या ह्या प्रमुख होत्या आणि बाकीच्या इतर कामासाठी होत्या. आणि या सगळ्या समितीमध्ये एक प्रमुख समिती होती, ती म्हणजे ड्राफ्टिंग समिती, म्हणजेच मसुदा समिती. या ड्राफ्टिंग समितीचे अध्यक्ष झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान लिहिण्याचे काम हे स्वातंत्र्य होण्याच्या आधीपासूनच सुरू झालं आणि तेव्हा म्हणजे सुरुवातीला या सभेमध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि भारताचे एक मोठं विभाजन झालं, ज्यामध्ये काही सदस्य हे पाकिस्तानात गेले आणि नंतर या संविधान सभेची जी सदस्यांची संख्या होती ती दोनशे नव्याण्णव वर पोहोचली. आणि जेव्हा हे संविधान लागू करायचं होतं तेव्हा यातल्या काही जणांचा मृत्यू झाला आणि ही संख्या दोनशे चौऱ्याऐंशी वर पोहोचली आणि या दोनशे चौऱ्याऐंशी मध्ये पंधरा महिला देखील सामील होते. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं संविधान लिहून पूर्ण झालं. हे त्यावेळेस पण लागू करता आलं असतं, नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये पण लागू करण्यात आलं असतं, पण हे तसं न करता सव्वीस जानेवारीला लागू केलं. मग सव्वीस जानेवारीच का?
आता सव्वीस जानेवारी ही तारीख काय हवेत निवडलेली नाही, याच्या मागं पण इतिहास आहे आणि याच्या मागं पण काहीतरी कारण आहे. तर एकोणीसशे एकवीस मध्ये हसरत मोहानी यांनी पहिल्यांदा पूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली. आता इथं कन्फ्यूज होऊ नका, याच्या आधी देखील स्वराज्याच्या मागणी केली आहे, पण दोन्हीमध्ये फार फरक आहे. स्वराज्य म्हणजे स्वशासन आणि पूर्ण स्वराज्य जे यात वापरलं आहे याचा अर्थ आहे ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य. डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला लाहोर अधिवेशन झालं आणि याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि या अधिवेशनात त्यांनी पूर्ण स्वराज्याची मागणी केली. यामध्ये त्यांनी सांगितलं की आपण कोणाचे गुलाम नाहीत, आपण कोणाच्या अधीन नाही, तर आपण स्वाधीन आहोत आणि पुढच्या महिन्याच्या शेवटच्या रविवारपासून आपण दरवर्षी स्वाधीनता दिवस साजरा करणार. आता ठरलं की स्वाधीनता दिवस साजरा करणार. पुढच्या महिन्याच्या रविवारी म्हणजेच जानेवारी एकोणीसशे तीसला शेवटचा रविवार, मी कॅलेंडर दाखवतो, यामध्ये सव्वीस तारीख होती. मग ठरले की दरवर्षी सव्वीस तारखेला आपण स्वाधीनता दिवस साजरा करणार आणि एकोणीसशे तीस पासून हा स्वाधीनता दिवस साजरा करत गेले. एवढंच नाही तर स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर देखील हे स्वाधीनता दिवस साजरा करण्यात आला. मग आता एकोणीसशे तीस पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस त्याच्यानंतर पण ते हे सव्वीस जानेवारीला स्वाधीनता दिवस म्हणून साजरा करत होते. आपलं संविधान हे तयार झालं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आणि हे नोव्हेंबर महिन्यात किंवा डिसेंबर महिन्यात जर लागू केलं असतं तर आपल्याला स्वाधीनता दिवस साजरा करता आला नसतं. याचं कारण म्हणजे की आपण स्वाधीनता दिवस म्हणजे स्वाधीन म्हणजे काय की आपण स्वतःच्या अधीन आहोत आणि संविधान लागू झाल्याच्या नंतर आपण स्वतःच्या अधीन राहत नाहीत, आपण संविधानाच्या अधीन होतो. आत्ता पण आपण जे काम करतो, कुठलं पण काम असो, सगळेजण संविधानाच्या अधीन आहेत, तर संविधानाच्या अधीन काम करतात. मग जर हे डिसेंबर महिन्यात किंवा नोव्हेंबर महिन्यात जर लागू केलं असतं तर आपल्याला सव्वीस जानेवारी साजरा करता आला नसता. मग इथं डोकं लावलं, विचार केला की आता नोव्हेंबरमध्ये संविधान झालं, एकच महिना राहिलाय, मग डिसेंबर येईल, मग एक महिना थांबलं की आपलं जानेवारीमध्ये संविधान लागू केल्याच्या नंतर आपल्याला स्वाधीनता दिवस पण साजरा करता येईल आणि prajasattak din पण साजरा करता येईल, म्हणजे ज्या दिवशी आपलं संविधान लागू झालं. मग असं ठरवलं की सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिन साजरा करायचो, म्हणजेच की आपलं ज्या दिवशी संविधान पूर्ण झालं आणि सव्वीस जानेवारी हा आपण prajasattak din म्हणून साजरा करायचा आणि त्यामध्येच आपलं स्वाधीनता दिवस पण लपून जाईल आणि prajasattak din. यामुळं सव्वीस जानेवारी स्पेसिफिक तारीख निवडण्यात आली, यामुळंच दोन महिने लेट करण्यात आलं. तर यामध्ये काही कन्फ्यूज होण्यासारखं नाही आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करतो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं संविधान लिहून पूर्ण झालं, त्यामुळे आपण या दिवशी संविधान दिन म्हणून साजरा करतो आणि सव्वीस जानेवारीला आपलं संविधान लागू करण्यात आलं म्हणून आपण prajasattak din म्हणून साजरा करतो. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा, कारण तुमच्यासाठी तर फार छोटीशी गोष्ट आहे, पण मला असेच व्हिडिओ तयार करण्यासाठी फार मोटिवेशन भेटतं. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय maharashtra.